नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. धामणगाव रेल्वे मतदारसंघातून काँग्रेस पक्षातर्फे सातव्यांदा निवडणूक रिंगणात उतरलेले वीरेंद्र जगताप यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. यावेळी भाजपचे प्रताप अडसड हे पुन्हा त्यांच्या विरोधात लढतीत आहे. प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात काँग्रेस नेते राहुल गांधी यांची सभा. जातीय समीकरण या बळावर ते भाजपच्या हातून हा मतदारसंघ पुन्हा हिसकावून घेतील का, हा प्रश्न चर्चेत आहे. वंचित बहुजन आघाडीचे निलेश विश्वकर्मा हे सुद्धा 2019 प्रमाणेच रिंगणात आहे. त्यामुळे या मतदारसंघातील लढत रंगतदार ठरली. विशेष म्हणजे वीरेंद्र जगताप 1995 पासून या मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात आहे. 2004, 2009 व 2014च्या विधानसभा निवडणुकीत सलग तीन वेळा विजय मिळवून प्राध्यापक जगताप यांनी या मतदारसंघात वर्चस्व प्रस्थापित केले होते. 1995मध्ये या मतदारसंघात भाजपचे अरुण अडसड, काँग्रेसचे वीरेंद्र जगताप आणि जनता दलाचे पांडुरंग ढोले यांच्यात लढत झाली होती. त्यावेळी पांडुरंग ढोले विजयी झाले होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे निलेश विश्वकर्मा यांनी रिंगणात उडी घेतल्याने या मतदारसंघाची लढत तिरंगी झाली. त्यातूनच वीरेंद्र जगताप यांची चौथ्यांदा विजय होण्याची संधी हुकली असे मानले जाते. यावेळी भाजपचे प्रताप अडसड, काँग्रेसचे वीरेंद्र जगताप तसेच वंचित बहुजन आघाडीचे निलेश विश्वकर्मा हे रिंगणात आहे. वंचित बहुजन आघाडी किती मते खेचणार यावर काँग्रेस आणि भाजप या दोघांचे भवितव्य अवलंबून आहे. गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळात या मतदारसंघातील निकाली निघालेले प्रश्न, प्रलंबित मुद्दे तसेच राजकीय घडामोडीचे परिणाम निवडणुकीत दिसून येणार असल्याचे मानले जात आहे. तेली आणि कुणबी मते या मतदारसंघात निर्णायक ठरत आली आहे. वीरेंद्र जगताप, प्रताप अडसड आणि निलेश विश्वकर्मा यांनी सातत्याने मतदारसंघात जनसंपर्क ठेवला. धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे व नांदगाव खंडोबा या तिन्ही तालुक्यात विस्तारलेला हा मतदारसंघ अतिशय मोठा असून शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणे हे उमेदवारासाठी अतिशय जिकरीचे काम आहे. त्यामुळे संघटनेचे मजबूत जाळे ही उमेदवारासाठी जमेची बाजू ठरणार आहे. वंचित बहुजन आघाडी कुणाचे किती नुकसान करणार हे सुद्धा पाहण्याचा आता एक मोठा विषय आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या 23 नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल लागणार आहे. या निकालात कोण विजयी होणार, भाजप की काँग्रेस, याकडे सर्वांचेच लक्षसुद्धा लागलेले आहे. तर अशा प्रकारे बघत रहा. आमच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी MB न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.